बापा बापा, माणूस उठलाच नाही वाटते आणखी. हा, असं झोपायचं झालं काम आता. ओ उठा. काही समजते का नाही या माणसाले? लग्न गिग्न आहे, माणसानं उठायला पाहिजे, काही ना काही करायला पाहिजे. झोपला आहे सारखा. ओ ओ उठा, ओ हो उठा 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 ओ.
हा? काय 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 कशाला उठवता बरे?
उठा ना बाबा, उठा ना. मला तुम्ही समजत नाही बा. मागच्या जन्मात काय कुंभकर्णची भाऊ होती का काय माहित म्हटलं. अरे उठा ना, लग्न आहे म्हटलं, लवकर जाणं आहे, गाव लांब आहे. चला लवकर उठा.
लग्न का 12 मास राहते म्हटलं, कधी असते कधी नसते. माणसाची झोप डबल डबल नसते ना, रोज नसते ना झोप. एकदा गाढ झोप लागली का नाही माणसाने उठायला नाही पाहिजे होतं. तर उठवलं मला आता. जाय तू लग्नाले. कुठं आहे, कोणाचं लग्न आहे?
बाबा बाबा, मी एकटी जाऊ का आता? किती लांब गाव आहे ते. आपल्या शेजारच्या बहिणीचं लग्न आहे ते. आज त्यांची पत्रिका पण आली घरी आपल्या. मी जात नाही म्हटलं एकटी, तुम्ही चला.
घरी कसं काम आहे ना मले, आज ना उद्या काम आहे 2-3 दिवस. तू काय बा, जा ना तू लग्नाले. मी काय तुला नाही म्हणून राहिलो का? जाय तू लग्नाले, लग्न करून हे काय असं हे नाही ना, आपलं भेदभाव नाही ना एवढा. पण कसं आता 2-3 दिवस कडे कसं आपलं टाईट काम आहे. इकडे काम तिकडे काम, इकडे काम तिकडे काम, माय काय येणं होत नाही म्हटलं. काय करतात आता? जाय तू लग्नाला जाय.
मी जात नाही बाबा लग्नाले, तुम्ही चालसाल तर चला. हा, मी काय येत नाही बरं लग्नाले, तुम्ही चला पहिले.
जिद्दी नको हो ना तू, ऐकत जा ना गोष्ट माणसाचं कधी कधी. आता घरी पहा मला किती काम आहे, तर तुला काय आहे? चालला भाकऱ्या टाकल्या आणि झोपली असं आहे ते काम. पण माय तसं नाही ना, मला एक आणि सगळे इकडे पाहा लागते ना, कोण कुठं आहे, तू कुठं आहे, मी कुठं आहे. मग काय, तू लग्नाला जाय, मी काही येत नाही. जाय तू.
अरे बाबा, मी कशाला जाऊ? काय गाडी कोणती आहे? आहे का, आहे का गाडी? आहे का गाडी? आहे का क्रुझर गिल्झर आहे का?
मग लावतो फोन मी हेलिकॉप्टरवाल्याले, ये म्हणतो बाया बाईले घ्यायले. अव तू जाशील तर जाय बाबा, नाही तर राहू दे.
हेलिकॉप्टर. उठा तुम्ही आणि चला माझ्यासोबत.
बापा बापा, या बाईने नांदाच लावला माय बी. अरे बाबा, मी येत नाही ना हो, येत नाही ना मी, घरी काम आहेत मले. जाय तू लग्नाले.
बर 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 बर, येत ना तुम्ही? बर बर बर, हा हा हा. नाना धरला बाबा. ओ बाई, इकडे इकडे म्हटलं, इकडे. लग्नाले चालतो, बाबा नाही आले चालते, आपण दोघंच जाऊ, लग्नाला चालणार आहे. बाई ऐकत जा ना चुटके, लग्नाला जाता येत ना आपल्याला. हा समजत नाही का तुला काही? हा कोण जाते एवढ्या उन्हात नाही म्हटलं? ऊन पाहिजे किती बाहेर आहे, ऊन पाहिजे किती आहे म्हटलं. मग काय तर फटके गिटके बसतात ना म्हटलं. काही नाही काही नाही म्हटलं, जाऊ नाही लग्नात नाही. ऊन नाही ऊन नाही ऊन नाही ऊन नाही. आई चाललं लग्नाले, दीपूबाई म्हणे म्हणे मांग लग्नाले जो म्हणे, आई चाललं वा.
कसं चालतं आ? कसं चालतं सांग मला तू. आ चालतं कसं? आ चालतं कसं? गाडीनं जाऊ ना, गाडीनं. आई चाललं लग्नाले, आई चाललं. एकच जाऊन चुटके जाता येत नाही आपल्याला. हा आपण जाऊ नाही म्हटलं, घरीच राहू घरी. घरी मस्त फोडणीचा भात करू, हा मस्त जेव घेऊ. हा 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 मी ना खात ते फोडणीचा भात, मला सांगू नको. आई चाललं लग्नाला. हो, आई असं काम करतो तू? तूच तर म्हणे काल फटके खाशील बरं मग आजचे. मी सांगू राहिले तुले, मग असं हे नको करू तू. मी कानाखाली दिल तुया. भोंगा नको असं, हा? भोंगा नको असं म्हटलं, एक दिल म्हटलं तुला. काय म्हटलं घरी जाऊ ना, काय करतो लग्न गिग्नाले एवढ्या उन्हात नाही? हा तुला काय म्हणतो? नाही उन्हाचं नाही ते, ऊन नाही, दुसरं काहीतरी कारण आहे म्हटलं. आई चाललं बा लग्नाले, चाललं, दीपूबाईचं लग्न आहे ना. आई चाललं बा, आई चाललं. बाबाला म्हणलं तू चाललं, आई चाललं. चुटके सांगू लागले मी तुला, असं लढापडी करू नको म्हटलं, एक दिल होपकाटच फोडीन म्हटलं. हा लढ नको, लढ नको. आई चाललं बा लग्नाला चाललं. काय पोरगी आहे बाप्पा, मंगापासून म्हणून चुप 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 चुप. आई चाललं, दीपूबाईचं लग्न आहे ना. ओ बाबा, shivlal काका घरी का आला आपण?
पैसे आहेत का? पैसे आहे का त्याजवळ? निघता का 10-20 रुपये निघता का तुझ्या खिशातून म्हटलं? अबे पैसे मागासाठी आलो नका. आताच तर बी भरून झालं आपल्याला का काय आहे आपल्याजवळ कंद? काहीच नाही आपल्याजवळ आता. अरे शिवलाले पैसे मागतो, म्हणतो दे म्हणतो गोळ्या पैसे, लग्न आहे म्हणतो गोड्या, आंदन गंदन द्यायला लागते म्हणतो. समजा आता शिवलाला दिले पाहिजे पैसे का, नाहीतर आपलं कॅन्सल म्हटलं. हा बा पैसे नाही आले का नाही आपल्या हातात नाही, लग्न आपलं कॅन्सल.
कॅन्सल? हा कॅन्सल करू नका, एकदाच लग्न असते. ते काही करा तुम्ही, पैसे मागा नका मागू, मला काही सांगू नका, पण लग्नाला झाला बरं.
हो ना, पण पैसे दिले पाहिजे ना shivlal काका तू या नाही का? हा पैसे दिले पाहिजे ना. तेच म्हटलं. थांब थांब मागू आपण. हा थांब थांब. हां बोला साहेब, म्हटलं काय काम होतं?
नाम क्या है तुम्हारा? नाम बताना हमको, क्या काम है, क्या काम क्या है, नाम क्या है तेरा?
सर माझं नाव का? माझं नाव shivlal म्हटलं, shivlal.
क्या बताऊँ तेरे को, क्या बताऊँ रे, कहाँ पर मारो रे, गोली मारो क्या गोली? अरे भाई नाम क्या है तेरा? नाम shivlal क्या है, आडनाव क्या आडनाव?
आडनाव का सर? आडनाव माझं नाव आहे shivlal टोयगोटे. हां बोला सर, काय काम आहे?
अरे तुम्ही निरा कामाच्याच काम मागा लागले, काय काम आहे काय काम आहे. अरे सांगतो ना, बताता ना मैं सबको बताता, बताता बताता. ते वसुदेव पांडे कहाँ पर रहता है? वसुदेव पांडे.
वसुदेव पांडे, वसुदेव पांडे कोणता वसुदेव पांडे बाबा आमच्या गावात? आमच्या गावात तर वसुदेव पांडे, थांबा थांबा थांबा, 2 मिनटं थांबा, 2 मिनटं.
काय पाय लक्षात घे, वसुदेव पांडे आहे त्याचं नाव आणि त्याची वय बहुतेक आहे 40-45 आहे वाटते, म्हणून म्हटलं. सांगा सांगा.
वसुदेव पांडे म्हटलं का नाही तर काय कुठं आहे रे बुवा माणूस? आमच्या गावात बा तिघं जण आहेत म्हटलं, एक नामदेव पांडे आहे, एक सुखदेव पांडे आहे, वसुदेव पांडे नाही ना, वसुदेव पांडे नाही आमच्या गावात नाही.
है ना, मेरे को सब पता है, मालूम है मुझे. तेरे गांव में वसुदेव पांडे नाम का एक आदमी रहता है. उसका जो है डिटेल बता, उसका घर कहाँ पर है वो बता, जल्दी जल्दी.
चालू बा हे. ते वसुदेव पांडे, थांबा थांबा, नामदेव पांडे, सुखदेव पांडे, हो हा वसुदेव पांडे, थांबा थांबा, लक्षात घेऊ द्या ना मला. तुम्ही कसं काय ते बंदूक आहे का तुमच्या हातात नाही अशी अशी फाटच म्हटलं माही, म्हणून म्हटलं थांबा थांबा, ध्यानात घेऊ द्या मला. थांबा थांबा, मा बायकोला विचारू द्या. थांबा थांबा. हो, वसुदेव पांडे कोण आहे आपल्या गावात नाही?
तुम्हाला माहित नाही का? अरे बापा, माणूस आहे ना तुम्ही, तुम्हाला माहित नाही म्हटलं. वसुदेव पांडे ते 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 मागा आपल्या वावरात आलता ते.
कोण आलं आपल्या वावरात नाही आता वसुदेव पांडे? आता कोण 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 आहे कोण ते?
हो, निरा दारू पिते ते, निरा धिंगाणे करते, निरा मारामारी करते ते. ते मागा वावरात आलता ते आपल्या ते ते गोटे झाले.
ते सर आलं आपल्या वावरात नाही वसुदेव पांडे, हा हा हा, वसुदेव पांडे.
म्हटलं ते बघा घरात त्याचं.
हा, आलं आलं, लक्षात आलं, लक्षात आलं, हो, आलं आलं. हो सर, आला सर लक्षात नाही. ते कसं सर विसरलो होतो मी जरासं. ते ह वसुदेव पांडे हे आमच्या गावात नाही, ते बगारावर राहते, बगारावर.
अच्छा अच्छा, कहाँ पर रहता, कहाँ पर रहता है?
ते ते वरे टेकडी आहे अशी, सरळ जा तुम्ही पहिले, बस टेकडीच लागते डायरेक्ट, हनुमानची टेकडी, वरे आहे त्याचं घर.
अच्छा अच्छा अच्छा, कोई बात नहीं है, धन्यवाद धन्यवाद.
एक विचारायचं होतं, काय काय केलं काय त्यानं, वसुदेव पांडेनं काय केलं?
क्या बताऊँ तेरे को, क्या बताऊँ, अरे इतना हरामखोर मनुष्य है वसुदेव पांडे, क्या बताऊँ.
हो का? काय काय केलं काय पण त्यानं?
अरे बाबा, वसुदेव पांडे है जो आदमी है ना, नीरा दारू पीता है, नीरा धिंगाने करता है और शादी में नीरा मारा मारी करता है. बस हो गया, दो कंप्लेंट आए गए हमारे पुलिस थाने में, उसके दो कंप्लेंट आए, इसलिए मैं बता रहा हूँ कहाँ पर रहता है.
हो का? म्हणजे ते दारू पिऊन धिंगाण करते नाही का? हो का, बरं, जा जा जा, वरच आहे ते, हा जा जा.
ओके ओके, हाँ, नो प्रॉब्लेम, ओके ओके, जाता जाता.
आता हे काय आलं इकडे, एक ना एक चालूच राहते मायावी. हा हा हा, बोला बोला. <laughs> ते shivlal म्हटलं का, ते पैसे पाहिजेत का? पैसे पैसे पाहिजे होते का तुले? हा बरोबर म्हणताल का? हा, गुळाले माशा लागतात का नाही का? अरे बाबा, कायचे पैसे मला हा बा काय सांगा तुले. अरे मला बा संडास बांधा लागते, प्लस्टर करा लागते, त्यानंतर आपलं ते बिल भरा लागते, मग का मजा आहे का? माझ्याकडे पैसे म्हटलं. पैसे नाही म्हणतं का? अबे आताच तुझा ऑटो विकला बे ते 1,51,000चा त्या मारुतीले. हा अरे देणं बिल का, देणं पैसे देणं. बा डोकं फोडू का त्या मांग? मी काय म्हणून राहिलो तुला, पैसे नाही ना बा माझं, सांगू का राहिलो तुला मी, माझ्याजवळ पैसे नाही तर हा, एक रुपया देत नाही मी. काय आता कोणाचं लग्न आहे? दीपूचं लग्न आहे ना ते, माझ्या बायकोच्या बहिणीचं पोरीचं लग्न आहे ना. कोणती दीपू? हा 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 हा, ते जगण्याच्या मावशीच्या पोरीचं लग्न, दीपू दीपू, हा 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 हा.
दीपूबाईचं लग्न आहे. <laughs> बोलायला आम्हाला फोन आलता, फोन. मावशी म्हणे लवकर या म्हणे लग्नाले. फोन आलता आम्हाला फोन.
हो का, फोन आला का तुला पण? अरे मी काय म्हणतो पण देवलाल, मी पैसे देत नाही ना, तुझा व्यवहार चांगला नाही, मी काय पैसे देत नाही बा, मला द्यायचे नाही पैसे. काय करतं, मला पैसे द्यायचे नाही. काऊन रे, काऊन काऊन लगा देणं बे पैसे लगा देणं बे लगा, भावाच्या नातान देणं, हा भावाच्या नातान देणं म्हटलं. हा मी नाही देत रे बा, पैसे देत नाही ना, व्यवहार चांगला नाही तुझ्या. आता देवदाचे पैसे नाही दिले, त्या सरपंचाचे पैसे दिले नाही, देत नाही रे बा तुला, देत नाही म्हटलं. नबे लगा देणं लगा, लेकर कसे मागा लागले लगा, मग काय तर त्यांचे फोनवर फोन चालू आहेत मला, कधी येता लग्नाले, कधी येता लग्नाले, मग काय तर निरा मंडपात फोन फोन लावला बेजारात ते. म्हणून म्हटलं दे पैसे दे, कूलर घेतो आणि लेकराला कपडे घेतो, बस जास्त काय ना, फक्त 40,000 दे मला. बा पुढच्या महिन्यात मी 20 तारखेला देतो ते पैसे. काय ते हा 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 20 तारीख नाही, 20 तारीख नाही, काहीच नाही, इकडे जमत नाही बाबू. आपण नाही देत पैसे.
हो, काही पैसे द्यायचे नाही म्हटलं यांले. यांचा व्यवहार काय चांगला नाही म्हटलं भाऊजीचा. राहू द्या म्हटलं तुम्ही. हा, काही देत नाही आम्ही पैसे म्हटलं. पहिले तुम्ही त्या देवदास काकाचे पैसे द्या, मग सरपंच काकाचे पैसे द्या पहिले, मग मागा इकडे पैसे आम्हाला.
वहिनी तेच तर खोरं आहे. मग कसं सांगू का तुम्हाला आता, त्यांना पैसे मागायला गेलो का नाही, ते पहिले काय म्हणता, मागचे पैसे दे म्हणते पहिले, मग घे म्हणते पहिले. म्हणून म्हटलं का तेच तर खोरं आहे. shivlal दे ना, दे ना पैसे दे ना, 40,000 दे ना. चल बे, चाल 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 लवकर, हो, लवकर जाय. चाल चाल.
हो shivlal काका, द्या ना पैसे. देतो ना आम्ही पैसे देतो ना, द्या ना shivlal काका.
आयला का अरे बाबा, अरे ना, अरे अशी भीक नका मागू ना, भीक नको मागू ना. मी काही पैसे देत नाही. विषय आटपला ना, मग मग उभे आहेत ते. जा लवकर.
चला बाबा, चला बाबा, हा चला चला लवकर.
नव्हे, थांब ना, थांब ना, तू पैसे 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 तर मागायला गेल. हा, थांब थांब.
हा, पैसे देत नाहीत ते. आपल्याला म्हणता पैसे देत नाही आपल्याला ते. तुम्ही चला घरी, राहू द्या. कोण जात बसत नाही लग्न गिग्नाले, पण असं नाही. चला तुम्ही घरी चला, मी सांगतो. चला चला, काही जाऊ नाही आपण लग्नाले.
बाबा जा ना बाबा, दम लागते ना पैसा कमवाले, मग काय तर. जाय बरं, एखादी कोंबडी घेऊन दाखव बरं मला तू. जा बे.
मी काय म्हणता हो shivlal काका, पहा ना तुम्ही एवढा पैसा कमेल म्हटलं, एवढा पैसा कमेल म्हटलं. बाबा पहा तुम्ही लक्ष ठेवा म्हटलं, जेवढे तुम्ही डोकर केस आहेत का नाही तेवढ्या माझ्या घरी गाड्या राहील गाड्या.
<laughs> गाड्या राहते गाड्या, काय ते गाड्या. जाय रे जाय जाय जाय, पहिले दात घास पहिले मग म्हण. जाय जाय.
चला बाबा चला, थांबू नये थांबू नये, चला लवकर.
तर मग तू येत नाही का म्हटलं लग्नाले? काय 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 मारुती ये ना बे, ये ना बे लग्नाले.
नाही ना बाबा, नाही ना. अरे बाबा येतात नाही ना मले, ट्रिप घेतली ना म्या, मग काय तर ऑटो नाही घेतला का मी ऐकत. ट्रिप घेतली मी आता. ते चालले वाटते कुठे लग्नाले. मग काय तर तुला काय सांगा, लग्नाला चालले वाटते ते आर्नीले, आर्नीले चालले वाटते लग्नाला ते. आला चला बाबा म्हटलं, ट्रिप घेतली मी. हा येणं होत नाही ना माया.
असं कोण करतो बे तू? काय तुझ्या मित्राचं लग्न आहे का तू येऊन राहिला?
हो हो बरोबर आहे ते, पण इकडे लय काम आहेत ना, एक थोडी लग्न आहे मेळा, किती लग्न आहेत लगा. अरे बाबा बाबा लग्नात का काय कोणी इकडे कोणी तिकडे, लग्न लय आहेत ना. काय येणं होत नाही का आपलं?
काय का ये ना बुवा, काय इकडे इकडे ये ना, कसं इकडे पोऱ्या गिऱ्या आहेत का इकडे, मग काय तर एकाने पसंत गेसंत झाली तुले, बस तुझ्या लग्न लागते.
माय लग्न लागते का रे बाबा? मग काय सांगा तुले, अबे एक तरी पसंत करते का मले? डुबरा माणूस आहे का मी, सगळ्या पोऱ्यामधलं माझ्या हाईटच्या वर चाललेलं का. <laughs> काय बा, जाऊ दे तिकडे, आपलं काम भलं आपण भलं नाही का. कुठं काय, जाय तू लग्नाला जाय.
बरं बरं का जाच लागते आता, काय करतो का तू? तू तर नाही म्हणून राहिला. पाहा लागेल एखादा मित्र, हा जा लागेल. हा बरं बरं, हो हो.
ठेवतो मग. हा ओके ओके, बाय बाय. हो कोणाचा फोन होता? फोन होता मित्र म्हणे ये म्हणे लग्नाले, इकडे पोऱ्या गिऱ्या आहेत म्हणे, एखादी पसंत कर म्हणे बुवा. आता तुम्ही सांगा माझ्या लग्न होते का? हा तुम्ही काही पोऱ्या गिऱ्या काही पाहून नाही राहिल्या, तुम्ही काही स्थळं आणून नाही राहिल्या, काय करा आता? जाऊ द्या तिकडे, आपण भलं ना आपलं काम भलं. जाऊ द्या तिकडे. काय मित्राचा फोन होता नाही का? कुठं चालला तू? मी काय, मी चाललो आर्नीले, ट्रिप घेतली मी हे मागची एकाने गोपाल भाऊ ट्रिप घेतली, आता लग्नाला चाललो आम्ही आता. राम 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 म्हटलं. लग्नाला चाललो आता, काय करता? राम राम.
हो, राम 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 राम. कुठं लग्नाला चालले का? याचीच काले घेतली म्हणा ट्रीप, घालीन ना म्हणा कोमातनी. हां हां, लग्नाला चालले का? हा, आर्नीले.
नात्यात लग्न आहे, काय करता आता, जा लागते नाही का? लांब आहे राजा गाव, गावले लांब आहे, पण ते काय 100 किलोमीटर आहे वाटते ते.
आर्नी लांबच आहे बाबा, माहूर जवळ आहे वाटते कुठंतरी. हा, आर्नी लांब आहे पण.
लांबच आहे ते नाही का? चला म्हटलं बुवा आता मारुतीला फोन लावला सकाळी मी, चाल बुवा आता, हा चाल आता, हे बुवा ऑटो, हा चाल.
पाच होत ना गोपाल, ए गोपाल, पहिले पाच होत ना. येले ऑटो जमते का पाय तू पहिले, पाहिजे पुरता का पाय नाही, येले घालीन ना कोणत्या टरका गिरकावर, मग काय त्याचं काय आहे?
नाही नाही, चांगला चालत ते, चांगला चालत ते, हो चांगला चालत ते.
बाबा चला ना लवकर, उशीर उलाला.
थांब ना तू, थांब ना बे, थांब ना.
चला या मग, आता काय करता, या मग. हा, तुम्हाला उशीर गिशीर होईल नाही का? या मग.
हो ना हो ना, सर मारुती चाल चाल चाल.
थांबा ना थांबा ना. <clears throat> अ सरपंच भाऊ, पाठवा ना पैसे 2,000 रुपये राजा. असं असते का? तुमचा लायना भाऊ चालला राजा एवढा लांब म्हटलं. हा आर्नील चालला ना, आर्नीले ट्रिप घेऊन. पाठवा ना 2000 रुपये खर्च पाणी करायसाठी. आता ऊन का कमी आहे का? हा रसवंती भसवंती रस गीस पेतात रस्त्यानं. पाठवा ना 2,000 रुपये.
बाबा काहीच नाही रे बाबा, फोन पे गिर पे काहीच नाही इकडे. अरे खात्यात जाऊन पाहिशील ना का तू, हापकशील म्हटलं. काय आहे 151 पैसे आहेत वाटते, काहीतरी आहे वाटते, काहीच नाही तर पैसे.
काही नाही म्हणता, राहू द्या, जाऊ द्या तिकडे. पाठवता नंतर. हा चला येतो म्हटलं, येतो.
चाल ये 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 लवकर. वा बापा देवदास, का लग्न आहे का काय आहे रे? लग्न पाय ना लका, किती तारीख आहे तर निरा पत्रिकाच पडल्यात माझ्या घरात नाही, समजत नाही कुठं सांग कुठं नाही म्हटलं, निरा पत्रिकाच आहेत घरात नाही.
तरी काय तर निरा लग्न झालं या महिन्यात नाही का सांगा तुला आता. आता shantabai चालले वाटते लग्नाले आज. त्यानंतर ते जगण्याचा बापा चालला वाटते आज लग्नाले. त्यांच्या नात्यात का कुठं लग्न आहेत वाटते. मग काय तर किती लग्न आहेत का?
पण निरा गोंधळच आहे इकडे तिकडे, लग्नच लग्न आहेत. मग काय करता आपण आता? आता लग्नाला जावं लागते नाही का? आपण नाही लग्नाला गेलो का नाही मग ते येत नाहीत आपल्या लग्नाला नाही का? मग काय लग्नाला जावं लागते आता.
ते काय तर काय करा आता? मले जावं लागते, दुपारून लग्न आहे, संध्याकाळचं लग्न आहे वाटते, मले जावं लागते. काय करतं आता, जाऊ दे तिकडे, आता काय करतं.
गेलेच नाही का तुम्ही तुमच्या बायकोच्या बहिणीचं लग्न आहे वाटते ना, गेलेच नाही का तुम्ही?
कसं जाता म्हटलं, कसं जाता कसं सांगा ना तुम्ही? अरे पैसे कुठे आहेत आमच्याजवळ आता? ड्रेस नाही ना लेकराले, ते आंदण घ्या लागते. काय करा आता तुम्हाला? आता पोरी कोण आहे आम्ही, आम्हाला आंदण घ्या लागते. मग काय तर आता जवळचं आहे म्हटलं लग्न, चांगलाच घ्या लागते आंदण. एखादा फ्रीज गिरीज नाही तर कूलर गिलर घ्या लागते. आता काय करता, पैसे कुठे आहेत आमच्याजवळ आता?
पैसा नाही म्हणतं लगा, हा? का पैसा नाही म्हणतं? अबे सगळे लोक आले ना वरे बाबा, तूच राहिला ना आता तिच्या जाती आता ती. हा जराशी कमाई किमाई करणं लागणार जसा मांग चाललं लगा. हा तो पैसा कोण नाही राहत?
हो, होते ना पैसे माझ्याजवळ. म्या काय केलं, लय शानपणा केला म्या. बी भरणं झालं, मग त्यानंतर बाया लावल्या म्या वावरात, गोटे चाले, हे चाले, ते चाले, पुरे पैसे त्याच्यात गेले माय.
पहा तुम्ही अशा अति करता ना तुम्ही, याच्यात पैसा घाला आणि त्याच्यात पैसा घाला, त्याच्यातून प्रॉफिट तर काहीच होत नाही तुम्हाला. हा जरासा पण प्रॉफिट होत नाही तुम्हाला. चालले इन्व्हेस्ट करायला लागा. म्हणून म्हटलं अभि पहिले पाहायचं ना फायदा आहे का नाही. हा कधी काय करायचं आणि कधी नाही करायचं हे समजत नाही तुम्हाला. मग झालं तुमचं. म्हणून तुम्ही असे खाली पडता लागा. तुझ्या काय लागा, तुझ्या भाऊ आहे ते काय shivlal लागा, काय दिमाग आहे लागा त्याले. हा ॲटो विकला त्याने, ॲटो त्या मारुतीले 1,51,000 रुपयाचा काय आहे ते.
लय चालते त्याची, लय चालते बुद्धी त्याची. आणि हो बरोबर आहे, बरोबर आहे.
मग काय तर अशी बुद्धी चालवा ना तुम्ही. हा तू त्याचा भाऊ आहे ना, बुद्धी नाही का तुले?
बरोबर आहे, बरोबर आहे, हो हो.
मग काय लागला का नाही मिळ म्हटलं, पैसा मिळाला का? घे ना shivlal घे ना.
काका द्या shivlal काकाचा पैसे दिले नाही आम्हाला.
दिले नाही पैसे? का रे जगणे, पैसे दिले नाही का?
आम्ही गेलतो ना पैसे मागायले, नाही म्हणे पैसे देत नाही म्हणे, जा म्हणे, जा म्हणे आम्हाला असं म्हणे ते shivlal काका.
असं म्हणे का तुम्हाला देत नाही का म्हणे पैसे, त्या तोंडावर म्हणे का? काय रे देवलाल?
गेलतो ना, गेलतो ना, म्हटलं मी त्याला 40,000 दे म्हटलं बा, याजान दे म्हटलं, वाटल्यास 3 रुपये शेकड्यानं. नाही म्हणे बा, मला देत नाही म्हणे, असं तसं भस. अरे बा 40,000 द्यायचे ना, एखादे कपडे गिपडे लहान लेकराले साड्या गिड्या आंदन गिंदन सगळं झालं असतं, दिलेच नाही पैसे दे ना.
मग आता कसं करा बे, आता माझ्याजवळ नाही ते पैसे.
नाही नाही नाही, नको, तू नको देऊ पैसे. आधीच कर्ज आला का मग अंगावर का मग काय तर तुझे 50,000 आहेत, सरपंच भाऊचे 30,000 आहेत म्हटलं, लाईने पाटीलचे 10,000 आहेत, राहू द्या राहू द्या. तुम्ही नका आधीच कर्ज मग अंगावर, तुम्हाला ना मागत मी, मागायला गेले एखाद्या जणाले. हो हो, तुम्ही नका देऊ.
नाही नाही, आम्हाला नव्हती बाबा, आम्हाला टाइम लागला चालतं, काही एवढा हे नाही. एक काम कर ना, तू जाणार शांतारामच्या घरी जा माग पेले.
कसं जमतील का नाही का? हो, जमते जमतील का शांताराम? हो, मग विसरलो का मी. जमते नाही का? मागतो दिले मग 40,000 रुपये दे म्हणतो बा.
हो चालते चालते, जाय त्याले मांग दे म्हणा मला 40,000 व्याजान दे म्हणा वाटल्यास, पण दे म्हणा नाही का?
नाही का विसरलो होतो मी काय. बरं बरं, जातो मी. हा मागतो त्यांना. हो हो.
ये ये जाय लवकर, हो जाय लवकर. त्याची बायको चालली वाटते लग्नाले. हो जाय लवकर, ते पण जाईल म्हटलं, जाय लवकर.
हो हो, चाल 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 चाल, जगणे चाल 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 चाल. बापरे, काल आली ही जोडी बापा बापले. काय काय <laughs> शांतारामला का काम होतं का मला? काय काम होतं? पैसे पाहिजे त्यांना काय वाटल्यास व्याजानं घे ना पैसे, 3 रुपये शेकड्यानं घे पैसे, पण लगा लगा पैसे दे लगा, लावरे लगा, पैशाचा मेळ लावला का वाटलंच मला पैसे मागायसाठी आलं. अरे बाबा कायचे पैसे रे बाबा, सगळे पैसे म्हटलं बँकेत ठेवले मी बँकेत, माझ्याजवळ खडकून आहे म्हटलं, मा घरात मी कॅश ठेवतच नसतो ना, पैसे नाहीत माझ्याजवळ. काय सांगू का मी? बघा बघा, देरेला देरेला का लग्न आहे का, देरेला का ए शांतारामला देणं का, मा भावाला मागितलं ते नाही म्हणे का, दे ना बे, तू तर दे. माहित आहे मला तुझं कसं चांगलं काम आहे, पण कसं पण लगा मा घरी काहीच नाही पैसे, आता आपल्याजवळ पैसे नाहीत म्हटलं लगा, काही कॅशच नाही म्हटलं माझं, सगळे पैसे बँकेत आहे, आता बँक बंद आहे म्हटलं लगा, नाही लगा जमत नाही लगा, पैसे नाही लगा आपल्याजवळ. लगा देणं का देणं देणं काय खरं व्हायचं आता कुठं काय. अरे बाबा नाही ना रे बा, पैसे नाही तर ना.
शांताराम काका, द्या ना पैसे. देतो ना पैसे, देतो ना. तुमचे पैसे किती आहेत ते देऊन टाकतो ना. व्याजानं देतो ना 3 रुपये शेकडा म्हटलं. द्या ना पैसे, द्या ना.
जगन बाबू, तसं नसते ना लगा, डायरेक्ट थोडी जमते लगा. तुम्ही लगा आले भस्कन लगा पैसे मागायले, असं थोडी असते लगा. पैसे पाहा लागते घरात आहे ते का नाही, का कसं काय, तुमचा व्यवहार कसा आहे, काय कसं काय, मग काय. अबे तसं जमत नसते ना. अरे सगळे पैसे म्हटलं बँकेतच माय, मा हातात एक खडकून आहे म्हटलं. काहीच नाही ना, फक्त चिल्लर पैसे आहेत फक्त 2-3 हजार रुपये बस, जास्त काही नाही आपल्याजवळ पैसे, सगळे पैसे बँकेत आहेत. कोणाला काय मेळ कुठून काही कर, पण कसं मेळ लावलं का कसं आलं का मला फोनवर फोन येऊ राहिले म्हटलं तिकडले, नवरीच्या तिकडले, लवकर दे ना पैसे पटकन, मला जाणं आहे, लवकर दे म्हटलं. कमाल आहे का तुझं, तू तू असा मागू राहिला जसं काय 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 मायच पैसे आहेत का, लवकर दे लवकर दे. अरे बाबा पैसे नाही तर म्हणून राहिलो तुला, काय म्हणून राहिलो मी, माझ्याजवळ पैसे नाही तर ना, तू काही कर, माझ्याजवळ पैसे काहीच नाही. काय का ए शांताराम जगणे जाऊ दे तिकडे, आता काय करतं ना, मावशीला फोन लावा लागेल, येणं काही होत नाही म्हणा, काम आहे म्हणा आम्हाला जरासं, येणं काही होत नाही म्हणा, जाऊ दे, काय करता आता.
बाबा नाही ना बाबा, चला ना बाबा, असं थोडे की आंदोलन द्यास लागते. नाही नाही, असं जाऊ आपण. जाऊ दे तिकडे, काही पैसे बिशे काही पाहिजे नाही म्हटलं. जाऊ दे तिकडे.
नाही का, हां जाऊ दे तिकडे. देवलाल म्हटलं आबा एक आहे म्हटलं बाबू, करतं का तू काम? काय काय कोणतं कोणतं काम आहे? सांगतो ना सांगतो ना, ते तसं भारीच काम आहे पण तरी सांगतो हा, ऐक.
आई मग चालत नाही का तुम्ही? मग येत नाही का लग्नाला तुम्ही? काय का जाण गोष्ट, पैसे नाही ना आपल्याजवळ, काहीच नाही ना, आमदन नाही, कपडे गिपडे हाते का जवळ कुठे घालायला आहे का, जायला कुठे आहे का, पैसे आहेत का आपल्याजवळ? नाही ना, नाही ना आई, आई चाल ना, आई चाल ना लग्नाले, आई वा आई चाल ना आई. बस करा बा पोरीचं. चुप बस हा, चुप बस, चुप बस. बर बर, हा हा, चुप बसते मी. बर, जाऊ नये आपण, जाऊ नये. हा, जाऊ द्या तिथे. जाऊ नये आता. हा, झालं आता, जाऊ नये. हो नसतं कुठून. चुप बस.